महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलंय. आम्ही स्वबळावर लढलो तरी 168 जणांना तिकीट मिळतील, पण महायुती म्हणून निवडणूक लढले पाहिजे असं पाटील म्हणालेत. 28 महापालिकांच्या निवडणुका होणार आहेत तर 2 महापालिकांच्या निवडणुका होणार नाहीत असं देखील चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय. दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येण्यास त्यांना स्वतंत्र आहे, बाकी कोणीही एकत्रित येऊ द्या, पण आमचा प्रयत्न महायुती म्हणून लढण्याचा असल्याचं पाटील म्हणाले.
स्वबळावर लढल्यानंतर सुद्धा 168 जणांनाच तिकिटे मिळतील. 2500 लोक इच्छुक असले तर त्यातल्या 168 वजानंतर बाकीच्या सगळ्यांना खट्टू व्हावंच लागेल. शेवटी जर लोकसभा विधानसभा आम्ही एकत्र लढलो आहोत, त्यामुळे महायुती म्हणूनच निवडणूक लढली पाहिजे. नगरपालिकांमध्ये सुद्धा 70% ठिकाणी महायुती म्हणून आम्ही एकत्र निवडणुका लढलो. महानगरपालिका 2 महानगरपालिकांची निवडणूक होणार नाही असं दिसतंय, कारण त्यांनी रिझर्वेशन अबोव्ह 50 केलं, ते करेक्ट करायला लागेल त्यांना. 28 महानगरपालिका हा आमच्या दृष्टीने तसा कोऑर्डिनेशनला सोपा विषय आहे, त्यामुळे आम्ही महायुती म्हणून लढू. जिथे आमची ताकद आहे तिथे आम्ही जास्त लढू, पण काही प्रमाणामध्ये त्यांच्या त्यांच्या क्षमतेप्रमाणे सहयोगी पक्षांना तिकडे द्यायला लागल्यानंतर नाराजी होईल. आमच्याकडे नाराजांना समजवण्याची खूप मोठी व्यवस्था आहे. 2 राष्ट्रवादी एकत्र येणं याचं त्यांना स्वातंत्र्य आहे. राष्ट्रवादी पवारसाहेब आणि म्हणजे पवारसाहेब आणि उद्धव ठाकरेजी काँग्रेस यांनी एकत्र येऊन यांनी वेगवेगळे लोकशाही आहे, ज्याला ज्याला जे जे वाटेल ते करेल. आमचा पूर्णपणे दावा आणि प्रयत्न असा आहे की आम्ही महायुती म्हणजे 3 पक्षच नाही, RPI सहित त्या त्या ठिकाणी आणखी आहे ना, जनसुराज्य तिकडे आहे, मरायत आहे, सगळे एकत्र निवडणूक लढवणार आहोत.